Mee Maharashtra चॅनलच्या वतीनं सार्वजनिक गणेश मंडळांसाठी आमचा गणपती हा विशेष कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मी महाराष्ट्र चॅनलतर्फे गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून मंडळाच्या उपक्रमांसंदर्भात माहिती जाणून घेण्यात येते. चर्चा आणि प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून मंडळांचा इतिहास आणि वाटचाल यावर प्रामुख्यानं भर देण्यात येतो. मंडळातर्फे राबविल्या जात असलेल्या समाजहिताच्या उपक्रमांबद्दलचा प्रतिसाद आणि नवनवीन संकल्पना हे देखील जाणून घेण्यात येते. मी महाराष्ट्र चॅनलचे मुख्य संपादक व संचालक चंद्रशेखर पाटील हे गणेश मंडळांशी संवाद साधतात. आजच्या आमचा गणपती या कार्यक्रमात पाहूया धुळे शहरातील साक्री रोडवरील कुमारनगर भागातील जय झुलेलाल मंडळाच्या वतीनं साजरा केला जात असलेल्या Ganeshotsav आचा सहभाग.
सभईचो गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आलेल्या तमाम समाज बांधवांना आमच्या मंडळाला भेट दिली त्याबद्दल जय झुलेलाल मित्र मंडळातर्फे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्राच्या आमचा गणपती या कार्यक्रमात मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण सिंधी कॅम्पातले झुलेलाल जे काही मित्रमंडळ आहे, त्या मित्रमंडळाच्या गणपतीच्या सर्व कार्यकर्त्यांशी आपण चर्चा करणार आहोत की नक्की या 10 दिवसामध्ये काय कार्यक्रम चालले असतात, देखावा कुठला आहे. आपण पाहतोय की अतिशय भव्य अशी मूर्ती आहे. अर्जुनाला म्हणजे महाभारताचं त्यांनी पूर्ण देखावा इथे तयार केला आहे आणि सारथी श्रीकृष्ण भगवान आहेत आणि अर्जुन युद्ध करताना आपल्याला दिसतोय. आणि महाभारतातली जी काही सगळी विभूती आहे ती सगळी विभूती आपल्या गणपती रायाच्या आजूबाजूला दिसत आहेत. अतिशय सुंदर, अतिशय रेखीव मूर्ती, हिरव्या रंगाचं, फिकट हिरव्या रंगाचं जे काही पितांबर ते गणपती रायांनी प्रदान केलं आहे आणि गळ्यामध्ये मोरपंखी असं एक जे काही उपकरण आहे ते उपकरण गळ्यामध्ये आहे आणि गणपती बाप्पा पुराण्या काळामध्ये जे काही एक चोपडी आपण बघतोय, ती चोपडी गणपती बाप्पा आपल्याला लिहिताना दिसतात त्याच्यावरती. काय सांगाल आपण? अतिशय भव्य अशी मूर्ती आहे. मूर्तीच्या बाबतीत काय सांगाल आपण?
मूर्ती अत्यंत चांगली आहे. मालेगावमधून ही मूर्ती आणली आहे आणि अत्यंत म्हणजे आम्हाला काय त्याच्या तिथं आणायला मित्रमंडळाला काय प्रॉब्लेम झाले ते सर्व मित्रमंडळाला माहिती आहे. कसं मूर्ती ती आणावी लागते, भरपूर श्रम घ्यावा लागतो.
आपण पाहतो एवढी भव्य मूर्ती जी काय आहे ती मूर्ती आणताना आपले जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना भक्तांना खूप कसरत करावी लागली आहे. आणि आज ही जी काही जिवंत स्वरूपात जी काही आपल्या समोर मूर्ती दिसते त्या मूर्तीचा आनंद आपल्याला आपण घेतो. किती वर्षापासून आपण या परिसरामध्ये आपण गणपती बसवत आहे, काय सांगाल आपण?
जय झुलेलाल मित्र मंडळाकडनं 18 वर्षापासून इथं गणपती बाप्पांचं आगमन होतं. 14 वर्षापासून आम्ही मालेगावहून इथून गणपती बाप्पा एकाच ठिकाणाहून आणतो. ते मूर्तिकार मोजून 10 ते 12 मूर्ती तयार करतात. त्याच्या 14 वर्षापासून फक्त आपली एकमेव मूर्ती की त्याच्याकडनं 14 वर्ष होऊन गेले आजपर्यंत आपण आणून राहिलो. आणि येताना बरेचसे अडथळे येतात, पण गणपती बाप्पा ते सर्व सॉल्व्ह करतात. यावर्षी आम्ही हॉरर शोचा देखावा दाखवला आहे. त्याच्यासाठी 1.5 महिन्यापासून डबा गार्डन घेतला होता भाड्याने. डबा गार्डनमध्ये 1.5 महिन्यापासून काम चालू होतं आणि धुळेकर लोकांनी ते एकदम लाईव्ह येऊन बघितलंय. अतिशय प्रसन्न वातावरण पण आहे आणि देखावा थोडा घाबरट पण आहे. त्याच्यामुळे आम्ही इथंच पहिले नागरिकांना आवाहन करून देतो की लहान मुलं मुली घेऊन जाताना सांभाळून घेऊन जायचं आहे, हात धरून घेऊन जायचं आहे, काळजीपूर्वक आणायचं आहे. आपल्या परिसर, आपल्या मंडळातर्फे पूर्ण परिसरात CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहे. तरी आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या वस्तूची दखल घ्यावी, ही नम्र विनंती.
अगदी खरं आहे की हा जो काही देखावा आहे अतिशय डरावना आहे, भीतीदायक असा देखावा आहे. आणि आपण पाहतो तरी देखील सर्व आबालवृद्धांची प्रचंड गर्दी या देखाव्याला बघण्यासाठी होते. आज जो कोणी माणूस देखावा बघून जातो तो 50 लोकांना सांगतो की सिंधी कॅम्पातला देखावा तुम्ही आवर्जून बघा म्हणून. काय सांगणार आपण, किती वर्षापासून चाललंय आणि काय भावना असते आपली या उत्सवाच्या मागे?
जवळजवळ आपण जर बघितलं की हा जो आरसा आहे तो झुलेलाल मंदिराच्या परिसरात आहे, झुलेलाल मंदिराच्या समोर आहे. म्हणून दोन ईश्वरांची कृपा कुमारनगर आणि कुमारनगर वासियांवर आहे. एक गणपती बाप्पा, दुसरा आमचा झुलेलाल भगवान. विशेषपणे वर्तमान काळाचा जो देखावा यांनी रचलेला आहे भगवान झुलेलाल मित्र मंडळाने, तो जर मी विचार केला तर मी प्राध्यापक आहे विद्यार्थिनीमधला, तर मला अनेक फोन येतात की सर आमची शिफारिश लावून द्या, आम्हाला देखावा बघायचा आहे. तर तुम्ही फ्रंट दरवाजाला गेले तर भरपूर गर्दी आहे. भरपूर म्हणजे फक्त कुमारनगरचे लोक नाही, फक्त सागरूर परिसराचे लोक नाही, तर देवपूर, आपलं जुने धुळे, महेश रोड, कुठून कुठून ही लोक येत आहेत, स्पेशली हा देखावा बघण्यासाठी. अत्यंत उत्कृष्ट देखावा आहे. निरंतर आमचा हा झुलेलाल मित्र मंडळ फक्त यावर्षीच नव्हे, दरवर्षी नवनवीन पद्धतीने देखावे आणतो, जेणेकरून जे हिंदू भक्त आहेत त्या हिंदू भक्तांची अजून आस्था ईश्वरामध्ये वाढावी, हा एक मूळ उद्देश या झुलेलाल मित्र मंडळाचा आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की हा झुलेलाल मित्र मंडळ सिंधी समाजाचं प्रतिनिधित्व करतोय, नव्हे तर महाराष्ट्रीयन लोकांचंही प्रतिनिधित्व करतोय, महाराष्ट्रीय लोकांशी समरस झालेला आहे. आणि जे स्वातंत्र्यानंतर फाळणी झाली, फाळणीनंतर सिंधी समाज आणि मराठा लोकल समाज, याला आपण म्हणूया स्थानिक समाज, याच्यामध्ये जो दुरावा निर्माण झालेला होता, जो कम्युनिकेशन गॅप होता, तो भरून काढण्याचं काम अशी मंडळं आमची करता आहेत, हे आमचा अभिमान आहे. म्हणून आम्ही मराठीत बोलू शकतो, म्हणजे सिंधी लोक मराठीत बोलतात, हा अत्यंत ज्याला आपण म्हणूया की ज्याला आपण म्हणूया जिवंत उदाहरण आहे की आम्ही आपल्याशी, मराठ्यांशी, स्थानिकांशी एकरस झालेलो आहे आणि याचा अभिमान मला आहे. धन्यवाद.
अतिशय जिवंत अशी प्रतिक्रिया आहे. आपण पाहतो की भाषेवरनं प्रचंड वाद हे आपल्या महाराष्ट्रात पेटला होता आणि तुम्हाला मराठी बोलता आलं पाहिजे, तुम्ही या राज्यात राहतात, तुम्हाला मराठी बोलता आलं पाहिजे, तुम्हाला मराठी समजलं पाहिजे, तुम्ही व्यापारासाठी आधी चाललात. पण आपण पाहतो हे सगळे सिंधी बांधव अतिशय अस्खलित आणि अतिशय उत्तम अशी मराठी आपल्याला बोलताना दिसते. खरं तर मी मनापासून तुमचं मी महाराष्ट्र चॅनल अभिनंदन करतो. काय आपण सांगाल या 10 दिवसामध्ये काय आपल्या भावना असतात?
सर्वांची भावना चांगली आहे. पहिले तुम्ही आव्हान करतो, मित्रमंडळातर्फे सांगण्यात आले आहे की हा मित्रमंडळ आपण पहिल्यांदाच गावात जे 11 दिवसचा आरसा असतो ते गावात फिरवणार आहे. त्यांची अरेंजमेंट त्यांनी सर्व केलेली आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याच्यात सामील व्हायचं व मिरवणूकमध्ये शांतता राखायची व गणपती आरसा बघण्याचाही फायदा घ्यायचा. आणि आम्हाला महाराष्ट्रात राहण्याचा व गर्व आहे. मी महाराष्ट्र चॅनलतर्फे सर्व महाराष्ट्रीय लोकांना गणपती बाप्पा.
काय सांगाल आपण? आपल्याकडे अध्यक्ष देखील आहे. क्या क्या लगता है आपको कि भाई क्या भावना होती है, इतने लोग आ रहे हैं, सब दिखावा देख के जा रहे हैं और इसका प्रचार हो रहा है और ज्यादा लोग आ रहे हैं, क्या क्या बोलेंगे आप इसका?
हम हर साल 18 साल से गणपति रख रहे हैं इधर. हम लोगों ने ये जो दिखावा किया है, ये पहला साल है हमारा. तो पहले साल में हमको इतना अच्छा रिस्पॉन्स मिला है कि हमको 17 साल में रिस्पॉन्स मिला नहीं कभी. और इसके मैंने नेक्स्ट ईयर हम लोग और कुछ बड़ा करने की सोच रहे हैं. ये साल जो पब्लिक ने हमको सपोर्ट किया है, उसकी वजह से हमारा भरोसा बढ़ गया है, भाई नेक्स्ट ईयर कुछ अपने को और बड़ा करना है.
आपण पाहतोय प्रचंड असा उत्साह आहे आणि या उत्साहाच्या वरामध्ये म्हणताय की आम्हाला 16 वर्षात नाही मिळालं एवढं आम्हाला रिस्पॉन्स या देखाव्याचा आम्हाला मिळतोय आणि पुढच्या वर्षी देखील आम्ही काय ना काहीतरी नवीन करत राहणार. काय सांगाल आपण, काय रिस्पॉन्स मिळतोय आणि काय आपल्या भावना आहेत?
रिस्पॉन्स तरी चांगला आहे. मित्रमंडळाला जे कार्यकर्ते, आमचे मंडळाचे कार्यकर्ते 5 वाजेपासून ते रात्री 2 वाजेपर्यंत पूर्ण नियोजन करतात. ते सर्व कार्यकर्ते कमीत कमी 100 एक लोक आहे नियोजन करतात. आमचे गावातले मित्र आहे जगदीश भाऊ राणा, धीरज भैया परदेशी आणि सिंधी कॅम्पातले सर्व मित्रपरिवार आम्हाला त्यांच्या पूर्णपणे साथ आहे.
संपूर्ण सिंधी परिवाराची आणि या धुळ्यातल्या पण सगळ्या प्रतिष्ठित नागरिकांची आम्हाला साथ आहे. काय आपण सांगणार, काय भावना आहेत? प्रचंड असा एक परिसर आपल्याला या देखाव्याचा मिळतोय, काय बोलाल आपण?
वास्तविक आपल्या कुमारनगर परिसरात सिंधी समाजातर्फे जे सगळे मित्र मंडळ गणपती ठेवलेले आहेत, त्या सर्वात उत्तम सर्वोत्तम देखाव्यासह आणि हा गणपतीचा उत्सव साजरा होतोय. विशेष मला यावेळी सांगावंसे वाटतं, हे जे झुलेलाल मित्रमंडळ आहे, जय झुलेलाल मित्रमंडळ गेल्या 14 वर्षापासून आम्ही पण पाहतोय. हल्ली आपण पाहतो वर्गणीच्या याच्यावर वाद होतात, तक्रारी होतात, नाराजगी होतात. पण या मित्रमंडळाचे एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी कोणाकडूनही वर्गणी मागत नाही. ते स्वतःहून आपले कार्यकर्ते मिळून एकमेकांच्या हातमिळवणी करून ते स्वतः गणपतीचे सगळे प्रोग्राम करतात, हा करतात. कोणाच्याही कडनं स्वेच्छेने कोणी दिलं असेल तो भाग वेगळा, पण कोणाकडनं वर्गणी मागणे हा मित्रमंडळाकडचा कधीही उपक्रम झालेला नाही. हा एक महत्त्वाच्या वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. अशा पद्धतीने हे जे कार्यकर्ते आहेत हे आमच्या समाजाचे भावी पिढी हे अजून पुढे दिवसेंदिवस वाढ करतील अशी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र, जय गणपती बाप्पा.
मोरया. आमची जी काही नवीन पिढी आहे, नवीन दमाचे जे काही आमचे तरुण कार्यकर्ते, तरुण भक्त आहेत, त्या भक्तांनी अशाच प्रकारची जी काही प्रगती आहे, अशाच प्रकारची क्रिएटिव्हिटीचे विचार करावे, अशा प्रकारची शुभेच्छा दिली आहे. काय सांगाल आपण, काय आपल्या भावना आहेत?
नवीन पिढीने चांगली नवीन नवीन आरास दाखवावे, नवीन नवीन उपक्रम करायला पाहिजे, नवीन नवीन लोकांना उपक्रम लागून आता जी नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याच्यावर आरास होईल, पुढच्या ते पण होईल. पण ह्या वर्षी या आरास स्पर्धामध्ये एक नंबर राहणार आहे, जिल्हा मित्रामध्ये एक नंबर राहणार आहे.
आमची आरास या वर्षी, या झुलेलाल मंडळाची जी आरास आहे ती या वर्षी एक नंबरची आरास राहणार आहे, अशा प्रकारचा एक प्रतिक्रिया आपल्याला त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, आपण पाहतो की या गणपती उत्सवामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण संपूर्ण धुळे शहरामध्ये आहे आणि हे आनंदाचं वातावरण असंच अबाधित राहू आणि अशाच गुणागोविंदाने शांततेने सर्व समाज एकत्र राहतो अशा प्रकारची मी गणपती रायाला प्रार्थना करतो आणि पुन्हा आपण नवीन मंडळाशी संवाद साधणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त Mee Maharashtra Channel.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.